यंदाच्या नव्या वर्षात पीक पाणी अन पाऊस समाधानकारक राहणार असून लाल वस्तू महागणार आहेत, अशी भाकणूक वासराच्या खाण्यानं मलविसर्जनानंतर मानकरी राजशेखर हिरेहब्बू यांनी बुधवारी रात्री केली आहे.
रात्री साडे अकरा वाजता होमविधीचा सोहळा आटोपल्यानंतर मानाचे सातही नंदीध्वज मिरवणुकीने डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहासमोरील भाकणूक स्थळी आले. एका रांगेत नंदीध्वज उभे केल्यावर दिवसभर उपाशी ठेवलेल्या मानकरी देशमुख यांच्या शेतातील वासराला वाजत गाजत भाकणूक स्थळी आणण्यात आले. राजशेखर हिरेहब्बू यांनी त्याच्या गळ्यात घोंगडं घालून त्याचा सन्मान केला. घागरीतून आणलेल्या पाण्याने त्याच्या पायावर पाणी घालून कपाळी हळद कुंकू लावण्यात आले. त्याच्यासमोर गाजर, गूळ, खोबरे, बोर, ऊस आणि विविध प्रकारचे धान्य ठेवण्यात आले. भाकणूक स्थळ चलबिचल दिसत होतं. त्यावरून नव्या वर्षात अस्थिरता असेल. वासराने मूत्रविसर्जन केले. त्याचा अंदाज बांधताना हिरेहब्बू म्हणाले, पीक पाणी चांगले असेल. गेल्या वर्षाप्रमाणे समाधानकारक पाऊस असल्याने चिंता करण्याचे कारण नाही. नव्या वर्षात भीती असण्याची एक शंका होती, मात्र भाकणुकीनंतर ती भीती आता राहिली नाही, असे राजशेखर हिरेहब्बू यांनी सांगताच उपस्थित भक्तगणांनी सिद्धरामाचा जय जयकार केला. आजपर्यंत झालेली भाकणूक शंभर टक्के सत्य झाल्याचे स्पष्टीकरणही हिरेहब्बू यांनी दिले.
महत्वाचे म्हणजे पहिला गा वासरांना गुळ खाल्लं म्हणजे लाल वस्तू मागणार, लाल वस्तू. आणि आम्हाला जो एक भीती होता दोन हजार सव्वीसचा तो आम्हाला आता वाटत नाही. यावर्षी पाऊस वगैरे गेल्या वर्षी पण सारखंच पडणार, पण एक आहे वासूर चलबिचल होता. आल्यापासून वासूर म्हणजे एका ठिकाणी उभारत नव्हता. आता त्याचं भविष्यकाळ का दाखवणार ते आम्ही सांगू शकत नाही. फक्त आम्हाला जो भीती होता दोन हजार सव्वीसचा त्या वासरांना दाखवला नाही मला.
मग वासरानं मूत्रविसर्जन केलं नाही.
हां, पाऊस पडणार. गेल्या वर्षी कुठे गेलो होता? नाहीच की.
नाही, पाऊस पडणार की नाही पडणार?
गेल्या वर्षी कसं पाऊस पडणार, पाऊस पडणार, सर्वसामान्य पाऊस पडणार. परिस्थिती गेल्या वर्षी कुठं दाखवलंच नाही ना. आणि विशेष वासरू आल्या आला ओरडला, आपण सगळे बैल
त्याचं काय संकेत काय त्याचे?
का मला तेच कारण आल्या आला ओरडला, एक एकच आवाज दिला मला, ते थोडं संकेत का मला तर कळना. आणि ओरडला आणि आज आल्यापासून म्हणलं वासरू चल बिचल चल बिचल आहे
पडलं मग अस्थिरता आहे का देशात, राज्यात, शहरात?
का आता मी सांगू शकत नाही. वासरू माता अस्थिरता दाखवा लागला, राजकारण तर आम्ही सांगत नाही, देशाची परिस्थिती.
यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, मानकरी राजशेखर देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख, सिद्धेश थोबडे यांच्यासह अन्य मानकरी, नंदीध्वज धारक आदी उपस्थित होते. हर बोला हरच्या जयघोषात मानाचे सातही नंदीध्वज सिद्धेश्वर मंदिरात आले. तेथील धार्मिक विधी आटपून रात्री उशिरा हा सोहळा हिरेहब्बू वाड्यात विसावला. तिसऱ्या दिवशी होम मैदानावर झालेला होम प्रदीपनचा सोहळा यशस्वी पार पडला.